का? आता हे विश्व शब्दांचे तुला कवितेस वाहीन मी. जरी भुललीस तू, तुले चोरून पाहीन मी. गरज पडणार काठीची, शेवट काठी काठीची, गरज पडणार काठीची, लागता चाहूल साठीची. आज नाही विचारणार की तिच्या आयुष्यात आयुष्यात हे लेकरं, इकडे लेकरं, मग संध्याकाळी नातवाचा हात धरून एखाद्या बागेत मग मावळत्या सूर्याला बघत बघत ढवळाढवळ नाही करायची कोणा संसारात.
नाही सर. हम्म.
हा नाही चालले मग ढवळाढवळ करायची. हा धड इकडे नाही धड तिकडे, तसं नाही. गरज पडणार काठीची, काठी काठीची, गरज पडणार काठीची, लागता चाहूल साठीची, उजळणी करेल आयुष्या तुझ्याही वाटाघाटीची.
वा.
बिचाऱ्या वेदनेलाही सदा बेधुंद भासलो मी, बिचाऱ्या वेदनेलाही सदा बेधुंद भासलो मी. शपथ होती न रडण्याची, उभा हा जन्म हासलो मी.
वा.